मग गुरु होणारा आहेत म्हणून त्यांच्याकडं एका मठाचा उत्तराधिकारी आहे, त्यांच्याकडून दीक्षा घेता येतो का? नाही, दीक्षा घेताच येणार नाही. कारण श्री सिद्धांत शिखामणीमध्ये जगद्गुरु रेणुकाचार्यांनी गुरुची महत्व सांगितलेली आहे. कोण गुरु, गुरु कसा असतात, गुरूंना गुरु होण्याकरिता विधी काय असतो लक्षात घ्या. गुरूंना गादीवर बसून गुरु करायचा असेल तर जगद्गुरु लागतो आणि अनुग्रहित देणारे देखील एक गुरुच लागतो. जगद्गुरूंचं साक्षीनं गुरु मुखातूनच गुरुंना गुरु करायचा असतो. म्हणूनच दोन हजार आठ साली तुम्ही सगळ्यांच्या साक्षीमध्ये ह्या गणाचार्य मठ संस्थांचं गादीवर बसत असताना तुम्ही पाहिलं गुरूंना कसं गुरु करण्यात येतो. म्हणूनच सिद्धांत शिखामणीमध्ये सांगतात, एकदा गुरु झाल्यानंतर अखेरपर्यंत ते गुरुच असतात, ते कधीही माजी गुरु होणारच नाही. म्हणून.